नमस्कार. आता एका लॉयरने असं सांगितल्यामुळे काव्या दुसऱ्या लॉयरकडे जाते आणि त्याला विचारते की मला माझ्या नवऱ्याकडून घटस्फोट घ्यायचा आहे, काय करावं लागेल? तेव्हा ते सांगतात की तुमच्या दोघांचं काही पटत नाही असं सा दाखवावं लागेल. तेव्हा ती म्हणते चालेल, आणि ती त्यांना घटस्फोटाचे पेपर तयार करायला सांगते. आता ती घरी येते. घरी येऊन तिच्यासमोर जीवा उभा असतो. ती जीवाला सांगते, जीवा आता लवकरच आपण दोघं एकत्र येणार आहोत. जीवा म्हणतो, कसा काही कसं काय काय केलंस तू? तेव्हा काव्या म्हणते, मी घटस्फोटाचे पेपर तयार करायला सांगितले आहेत. ते ऐकून जीवाला धक्का बसतो. जीवा म्हणतो, कळतं की नाही तुला, काय केलंस तू हे? अगं मूर्ख मुली, असं नाही होऊ शकत. आपण नाही घेऊ शकत डिवोर्स, तू नाही घेऊ शकत डिवोर्स. आणि जर तू दादाला डिवोर्स देणार आणि आपण एकत्र येणार, मग नंदिनी काय करणार? अगं नंदिनीला विश्वासघात सहन होणार नाही. तिने स्वतःच्या जीवाचं काही बरं वाईट केलं तर? ती म्हणाली होती, एक तर मी विश्वासघात सहन करणार नाही.
माझं नुकसान सहन करेन पण
अगं तिला नाही झेपणार, तिला काय वाटेल, घरच्यांना काय वाटेल, याचा विचार केलायस का तू? तेव्हा लगेच काव्या म्हणते, मला गरज नाही आहे कुणाचा विचार करण्याची, मी फक्त आता माझा विचार करणार आहे. कारण लग्न लावताना कुणीच माझा विचार केला नव्हता. मला काय हवंय, मला काय वाटतंय, माझ्या मनात कोण आहे कोण आहे हे कोणीच कधी विचारलं नाही. त्यामुळे आता मी कोणाचाच विचार करणार नाही. आता जीवाला धक्काच बसतो. जीवा एकटाच विचार करत असतो, काय करते ही काव्या? काव्याने तर मोठं पाऊल उचललं आहे. जेव्हा डिवोर्स पेपर घरात येतील तेव्हा काय होईल, घरातले काय बोलतील, नंदिनी काय बोलेल, पार्थ दादा काय बोलेल, कोणालाच माहीत नाही आहे माझं आणि जीवा काव्याचं एकमेकांवर प्रेम आहे. जेव्हा ही गोष्ट सगळ्यांना समजेल तेव्हा भूकंप होईल, भूकंप. आणि नंदिनी घर सोडून गेली आणि तिने तिच्या जीवाचं बरं वाईट केलं तर मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. नंदिनी आता माझी किती काळजी घेते आणि काव्याने हे काय धक्कादायक भयानक पाऊल उचललं आहे हेच मला समजत नाही. या आमच्या प्रेमाचा शेवट होणार की सुरुवात होणार आमच्या परत प्रेमाला, तेच मला कळत नाही आहे. काय करायचं, कसं समजावू मी या काव्याला? आता काव्या रूममध्ये असते आणि तिथे पार्थ येतो आणि पार्थ म्हणतो, काय झालं कॉलेजमध्ये, कसा गेला दिवस, पेपर कसे गेले? ती म्हणते चांगले गेले. तो म्हणतो, आता उद्या कोणता आहे? ती म्हणते आहे कोणता तरी, तुम्हाला काय करायचं आहे, मी करते ना माझा अभ्यास, तुम्ही शांत बसा, डिस्टर्ब करू नका मला. तेव्हा पार्थ म्हणतो, अहो मी सहजच विचारतोय, तुम्ही प्रत्येक छोट्या छोट्या प्रश्नांची उत्तरं द्यायला सुद्धा का चिडचिड करता? तेव्हा काव्या म्हणते, अहो मग तुम्ही विचारतातच कशाला प्रश्न, दिसतंय ना मी अभ्यास करते, मग तुम्ही का मला डिस्टर्ब करताय? आता काव्याची चिड चिडचिड बघून पार्थलाच वाईट वाटतं. पार्थ निघून बाहेर येतो आणि एकटाच हॉलमध्ये बसलेला असतो. तिथे रम्या येते आणि म्हणते, पार्थ अरे काय आलं, डिस्टर्ब आहेस का? कॉफी बनवू का तुझ्यासाठी? तो म्हणतो नको. मग काय झालं पार्थ, मला सांगू शकतोस? मी तुझी एक मैत्रीण आहे ना, मैत्रीण म्हणून माझ्याशी गोष्टी शेअर करू शकतोस. तो म्हणतो काही नाही, प्लीज मला एकट्याला थांबू दे. का रम्या प्लीज मला एकट्याला थांबू दे. आता तेवढ्यात मालिनी तिथे येते आणि मालिनी बघते. मालिनी म्हणते रम्या तो बोलतोय ना त्याला एकट्याला राहायचं आहे, मग तू काय त्याला त्रास देतेस? राहू दे ना त्याला एकट्याला, जा बघू तू तुझ्या रूममध्ये. आणि आता रम्या तनतनत तिच्या रूममध्ये जाते आणि पार्थ एकटाच विचार करत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.